वापी रामे राज्यम प्रशासती. जेव्हा राम राज्य होतं, श्री रामचंद्रजी जेव्हा शासन करत होते, त्या शासन काळामध्ये कोणी दुःखी नव्हतं, सगळे गुण्या गोविंदाला राहत होतं. एकही महिला विधवा नव्हती विलाप करणारी, कोणालाही जंगली प्राण्यापासून भीती नव्हती, कोणत्याही आजारापासून मृत्युमुखी पडायची भीती नव्हती. हे रामराज्य होतं. आणि ज्यांनी पुलवामामध्ये मतासाठी चौवेचाळीस आपल्या भारतीय जवानांना शहीद केलं, त्यांच्या पत्नीला विधवा केलं, हे लोक कोणत्या तोंडानं म्हणतायत की आम्ही रामराज्य आणलं? बांधवांनो, काय थट्टा केली आहे! धर्माच्या नावावर अधर्म स्थापन करताय. अरे, जिथं आजाराची भीती नव्हती रामराज्यामध्ये, कोरोना काळामध्ये यांनी रेमडेसिवीर ब्लॅक केलं, ऑक्सिजनचा तुटवडा करून या हिंदूला मारलं, त्यांच्या अंत्यविधी.